सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशन आयोजित महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांच्या सहकार्याने व बी सी सी आय यांच्यातर्फे महाराष्ट्र वर्सेस सौराष्ट्र हा रणजी ट्रॉफी सामना दोन ते पाच तारखेदरम्यान सोलापूरमध्ये इथे होणार आहे. यासाठी आमचे सर्व सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी माननीय रणजितसिंह पाटील, दिलीप माने साहेब, व्हाईस चेअरमन श्रीकांत मोरे साहेब, संयुक्त सचिव चंद्रकांत बोरसू व धैर्यशील मोहिते पाटील, खजिनदार आमचे
नाही, मॅचेस कसं होणार, क- काय असणार आहे?
मॅचेस रणजी ट्रॉफी मॅच आहे ही. हे जे पॉईंट सिस्टीम असतात, एका ग्रुपमध्ये सहा टीम आहेत, पाच मॅचेस रणजी ट्रॉफी महाराष्ट्र खेळणार आहे. त्यामधली ही तिसरी मॅच आहे. अगोदर एक मॅच झालेली सोलापूर वर्सेस महाराष्ट्र वर्सेस मणिपूर.
मणिपूर मणिपूर.
आता ही दुसरी रणजी ट्रॉफी मॅच आहे लागोपाठ. ही मॅच आहे सौराष्ट्र वर्सेस महाराष्ट्र.
प्लेअर लोकांची राहण्याची व्यवस्था?
हो, रोख सोला महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन आणि सौराष्ट्र क्रिकेट असोसिएशन यांना चित्रा हॉटेल आणि सूर्य हॉटेल आणि एक दिवस लोटस हॉटेल इथे व्यवस्था केलेली आहे. पूर्ण स्टाफ बी सी सी आयचा काही रेफरी वगैरे येतात त्यांच्यासाठी आणि महाराष्ट्राचे पदाधिकारी सिलेक्टर वगैरे येतात त्यांच्यासाठी आणि प्लेअरसाठी.
दररोज किती वाजता मॅच सुरू होणार, कधी संपणार?
दररोज साडेनऊ वाजता मॅच चालू होईल आणि साडेचार वाजता संपेल.
या मॅचसाठी अ, अ, कसोटीपटू केदार जाधव, अ, चेतेश्वर पुजारा, उनाडकट असे दिग्गज खेळाडू या पार्क मैदानावर मॅचसाठी येणार आहेत.
एक मिनिट. हां.
तरी सर्व प्रेक्षकांना मग विनंती आहे की त्यांनी या सामन्याचा लाभ घ्यावा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.